New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रोशन बॉईज फकीर मोहल्ला जवाहरनगरचे नावाप्रमाणे काम. पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे. इचलकरंजीतील शालेय साहित्य व ज्यूसचे वाटप. समाजहित व बांधिलकी ही दुर्मिळ होत चालली आहे. तरुण पिढी वाम वर्गाकडे अधिक वळत आहे. या सर्वांना सामाजिक जीवनात आणण्यासाठी रोशन बॉईज फकीर मोहल्ला जवाहरनगरचे काम हे त्यांच्या नावाप्रमाणेच आहे. त्यांच्या कार्याचे कौतुक करणे तितके कमीच आहे. भविष्यात रोशन बॉईज मंडळाकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जाऊन यातून नक्कीच चांगली पिढी घडेल, असे प्रतिपादन पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे यांनी व्यक्त केले. इचलकरंजी येथे पैगंबर जयंतीनिमित्त रोशन बॉईज फकीर मोहल्ला जवाहरनगरकडून शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप व ज्यूस वाटप करण्यात आले. यावेळी गळवे बोलत होते. यावेळी माजी नगरसेवक राजू बोंद्रे, बंडा मुळीक, नितेश पवार, मेहबूब शेख, रफिक फकीर, सुलतान शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी गेले 10 वर्षापासून सातत्याने मंडळाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. रोशन बॉईज फकीर मोहल्ला जवाहर नगरकडून राबवण्यात येणाऱ्या उपक्रम तसेच गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून त्यांच्या उज्ज्वल भविष्याची मोलाचे योगदान केले असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी दस्तगीर शेख, अमीर मुजावर, यासिन जागीरदार, आसिफ मुल्ला, यासिन बागवान, अरमान मुजावर, हुझेफा मुजावर, इरफान मुल्ला, शहाबाज मोमीन, अब्दुल रज्जाक भाई, फैजान शेंदुरे, समीर शेंदुरे, रोहान शेंदुरे, शमशुद्दीन नाईकवडे, हफिजा फकीर, हसन जागीरदार, अरबाज शेख यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.